स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. sarita24swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर येत्या 24 तारखेला आहे दिव्यांची अमावस्या, गटारी नाही, गतहारी असा त्याचा शब्द होता, तर त्याचा गटारी अमावस्या असाही अपभ्रंश आलेला आहे. बट आपण सनातन धर्म, हिंदू संस्कृती यांचं जर पालन केलं तर आपल्याला खूप सारे फायदे होतील. आणि आता आपल्याकडे श्रावण मासाची सुरुवात होती आहे, तर येत्या अमावस्यानंतर 24 तारखेला ही अमावस्या आहे. तर पहा, येत्या 23 तारखेला म्हणजे बुधवारी उत्तर रात्री म्हणजे बुधवारी पहाटे ही अमावस्या सुरू होते आणि गुरुवारची अमावस्या ही खरी अमावस्या आहे. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आपण अमावस्या दिवशी काही चांगले कार्य करत नाही किंवा नवीन वस्तूंची खरेदी करत नाही, तर गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योगाला जर आपण सोने चांदी किंवा महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करतो तर ते कसं करायचं आहे? तर त्याचं उत्तर असं आहे की आपण गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी सायंकाळी आहे 4 नंतर, तर त्या काळात तुम्ही तुमची जे काही खरेदी असेल तर ती खरेदी गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्हाला करायची असेल तर ती करू शकता. तर पहा, खरेदीसाठी तो योग महत्त्वाचा आहे. आणि आता गुरुपुष्यामृत योगावर ही जी अमावस्या आहे तर या अमावस्येला दिव्यांची अमावस्या म्हणतात. तुमच्या घरात जेवढे दिवे असतील ते घासून पुसून तुम्ही ठेवायचे आहेत. तुमच्यातले जे देव्हाऱ्यामधले देव आहेत ते सुद्धा स्वच्छ करायचे आहेत. एकतर तुम्ही पितळेचे देव असतील तर तुम्ही चांदीचे देव असतील तर तुम्ही बघा पारंपरिक वस्तूंचा वापर करून जास्तीत जास्त स्वच्छ करायचे आहेत. त्यामध्ये चिंच असेल, मीठ असेल किंवा लिंबू असेल यांनी घासून देव पुजायचे आहेत, पुसायचे आहेत. त्याचप्रमाणे पितांबरीचा वापर नाही करावा. म्हणजे ज्या पूजेचे भांडी आहेत किंवा पूजेचे आपले देव असतात तर त्यांच्यावर सुद्धा पितांबरीचा वापर करू नये, केमिकल्स वापरू नये. तर जास्तीत जास्त ज्वारीचं पीठ या गोष्टी वापरून आपण देव स्वच्छ केले तर ते जास्त स्वच्छही होतात आणि नैसर्गिकरित्या आपण त्या मूर्तींचं जे मूळ स्वरूप असतं तर ते अबाधित राहतं. त्याचबरोबर आंबाड्याची भाजी बऱ्याच जणांकडे केलेली जाते किंवा नाही माहीत नाही, पण पूर्वीच्या काळी असंच होतं की अजूनही बऱ्याच ठिकाणी आंबाड्याची भाजी केली जाते. आंबाड्याची भाज्यांची जी पानं असतात तर ती पानं पाण्यामध्ये उकळायची असतात आणि ते उकळलेलं जे पाणी आहे ते घेऊन आपल्याला देव त्याच्यामध्ये थोडंसं एखाद्या मोठ्या ह्याच्यामध्ये ठेवून एक अर्धा पाऊण तास तरी तुम्ही ते देव त्या पाण्यामध्ये ठेवले, गरम पाण्यात ठेवायच्या नंतर ते गार होऊन जातं. तर अर्धा तास जरी ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही ज्वारीच्या पिठाने किंवा लिंबू आणि ह्या गोष्टीने जर तुम्ही देव जरी घासले तरी सुद्धा देव इतके सुंदर आणि स्वच्छ निघतात. मग ते पितळेचे देव असतील, तांब्याचे असतील, तांब्याच्या भांड्याची वस्तू असेल किंवा पूजेची, त्याचबरोबर चांदीच्या वस्तू असतील तर ह्या स्वच्छ निघतात. तर अशा प्रकारे आपल्याला देव स्वच्छ करायचे आहेत. तुमचे दिवे जेवढे घरात आहेत तेवढे सगळे दिवे घासून पुसून व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि त्याची मांडणी करायची आहे देवाऱ्याजवळ. दिवसभरात तुम्ही केव्हाही हे करू शकता, शक्यतो सायंकाळच्या वेळी ही पूजा करतात. आणि ह्या सर्व दिव्यांची पूजा करून यथासांग आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि ह्या कणकेच्या दोन दिव्यांनी आपल्याला हे सगळ्या दिव्यांची आरती करायची आहे, कारण ह्या दिव्यांमुळे आपल्या घरात एक वेगळा वेगळा प्रकाश, वेगळी ऊर्जा संवर्धित होते, उत्साहित होते, प्रवाहित होते. नक्कीच तर आपण ह्या दिव्यांचा एक आभार मानायचा हा दिवस असतो आणि श्रावण महिन्याचा आरंभ होण्यापूर्वी ही अमावस्याला आपण दिव्यांची अमावस्या म्हणतो, दीप अमावस्या म्हणतो. तर घरात सगळीकडे लख प्रकाश करायचा आहे, साफसफाई करायची आहे. अमावस्याला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आपण नक्कीच करायला हव्यात. आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीचं ज्ञान द्यायला पाहिजे किंवा जेव्हा आपण स्वतः ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करू तेव्हा नक्कीच तुम्हाला बघून तुमची मुलं, तुमच्या आसपास असणारे सर्वजण ह्या गोष्टी फॉलो करायला लागतात. आणि आपली हिंदू संस्कृतीचं एक वेगळं वैशिष्ट्य जे पूर्वापार चालत आलेलं आहे तर ते आपण जपायचं आहे. जसं वेस्टर्न कल्चर आपण फॉलो करतो तसं आपली संस्कृती जपून तुम्हाला ज्या आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि जसं आता तुम्ही पाहतात बाहेरसुद्धा आपल्या संस्कृती, भारतीय संस्कृती आणि अस्मिता यांचे पालन करणारे भरपूर लोक आहेत. हिंदू रिच्युअल्सवर रिसर्च सुरू आहेत. भगवद्गीता म्हणा किंवा आपले जे मंत्रोच्चार आहेत, गायत्री मंत्र आहे, तर ह्या सगळ्या मंत्रांचं किंवा महामृत्युंजय मंत्र आहे, या सगळ्या मंत्रांवर इतकं रिसर्च सुरू आहे. ते डेली रुटीनमध्ये ते आता ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करतायत. योगा, प्राणायाम आणि बऱ्याच गोष्टी ते करतायत. जर जसं आपल्याला ह्या आपला वारसा हक्क आपल्याला मिळाला आहे, आपण नक्कीच त्याचं पालन करूया. आणि ह्या दीप अमावस्येला आणि श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे, तर हा श्रावण महिना भगवान शिवांचा मानला जातो. तर भगवान शिव आपल्या सर्वांवर भरपूर कृपादृष्टी ठेवू देत. आणि हे जे शिवचैतन्य आहे ते आपल्या जास्तीत जास्त सामावून घेण्यासाठी आपल्याला भरपूर संधी मिळते. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी शिवपूजन करा, सोमवार श्रावण सोमवारी अभिषेक करा. तुम्हाला तुमच्या बाहेर मंदिरात नाही जाता आलं तर घरातल्या शिवपिंडीवर अभिषेक करा, रुद्राभिषेक करा आणि मंदिरात जवळपास असलेल्या मंदिराचं दर्शन तुम्ही दिवसभरात कधीही घेऊ शकता. तर हा श्रावण मास तुम्हाला खूप छान जावो. आणि 25 तारखेलाच आपला श्रावणातला पहिला शुक्रवार येतोय, त्यामुळे ज्योतीची पूजा सुद्धा करायला विसरायची नाही आपल्या. तसेच आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ज्योतीच्या पूजेमध्ये जसं लहान मुलांना औक्षण करायचं असतं, ओवाळायचं असतं, तसंच दीप अमावस्याला सुद्धा आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचं आपल्याला असतं. तर ही गोष्ट सुद्धा नक्कीच लक्षात ठेवूया. आणि हा श्रावण तुम्हाला खूप सुंदर जावो, भगवान शिवांची भरपूर कृपादृष्टी आपल्या सगळ्यांवर राहू आणि शिवशक्ती जसे एक अखंड रूप आहे तसंच हे अखंड भारत, अखंड भारतीय संस्कृती आपण जपूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.